श्री स्वामी समर्थ. संध्याकाळच्या जेवणात काय बनवावं सुचत नाही, तर मग काय करायचं, असा मसूर पुलाव बनवायचा, एकदम जबरदस्त असा लागतो. चला तर आता त्याची रेसिपी बघूया. त्यासाठी बघा आपण मसूर दोन तास छान असे भिजून घेतलेले आहेत आणि कांदा कट करून घेतलेला आहे, मिरची कट करून घेतलेली आहे उभी, नंतर फ्लॉवर घेतलेला आहे, टोमॅटो आणि आपलं बटाटा घेतलेला आहे. काही खडे मसाले घेतलेत, त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग, चक्रीफूल, एक मोठी विलायची, एक हिरवी विलायची आणि काही मिरे घेतलेले आहेत. आपल्याला हे फोडणीसाठी लागणारे खडे मसाले आहेत. हे सगळं कट करून ठेवलेलंच आहे भाज्या. आता आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्याच्यामुळे काय करायचं, कुकरमध्ये कुकर गरम झालं की दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं. झटपट होणारा हा आपला मसूर पुलाव आणि खायला पण एकदम जबरदस्त लागतो. तेल गरम झालं की मस्त हे सगळे खडे मसाले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. नंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे खडे मसाले छान परतल्यानंतर. आता कांदा मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा. कांदा बघा छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला अद्रक लसूण आपण कुटून घेतलेले आहे ती टाकून घ्यायची आणि त्याला पण थोडंसं परतून घ्यायचं, कारण की त्याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता सगळं परतल्यानंतर पुन्हा आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची बी थोडीशी परतून घ्यायची आणि नंतर बाकीच्या सगळ्या आपण कट करून घेतलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या. त्याच्यामध्ये फ्लॉवर, बटाटा, टोमॅटो, बस एवढंच, बाकी काही नाही. जर तुमच्याकडं बाकी उपलब्ध असेल, तुमच्या इच्छेनुसार जर तुम्हाला भाज्या वाढवायच्या असल्या तर तुम्ही वाढवू शकता, पण याच्यामध्येच खूप छान असा आपला पुलाव तयार होतो, मसूर पुलाव मस्त. आता आपण याच्यामध्ये दही टाकून घेणार आहोत एक वाटी, छान मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपण मसूर जो भिजून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. छान आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या भाज्या आपल्याला थोडंसं आधी वाफळून घ्यायच्या आहेत.
छान बघा मिक्स केलंय. आता भाज्या वाफळून घेण्यासाठी काय करायचं, थोडीशी एक प्लेट कुकरवरती एक अर्धा मिनिटभर झाकून ठेवायची. नंतर काढून आपल्याला गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. बाकी ऑप्शनमध्ये आहे लाल तिखट, जर मिरची भरपूर तिखट असेल तर लाल तिखट वगैरे टाकायची काही गरज नाही, पण एक चमचा गरम मसाला नक्कीच टाकायचा, छान चव येते त्यामुळं. मस्त आपल्या भाज्या पण थोडंसं झाकून ठेवल्यामुळं मस्त थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. उगं थोड्याशा घ्यायच्या आहेत मऊ करून, जास्त काही नाही, कारण की आपल्याला नंतर शिजणारच आहेत. नंतर आपण तांदूळ तर धुवून ठेवले होते, मग छान असं तांदूळ टाकून घेतलेले आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं. एक नंबर असा आपला मसूर पुलाव. आणि पाणी टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त आता कुकरचं टोपण लावून आता छान दोन चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. एकदा मीठ टाकल्यामुळे थोडंसं हलवून घेऊ, म्हणजे सगळीकडं मिक्स होतं. आता आपण कुकरचं टोपण लावून याला फुल गॅसवरतीच आपल्याला एक चार शिट्ट्या तरी काढून घ्यायच्या आहेत, कारण की कमी गॅसवरती जर तुम्ही ठेवलं का तर कसं आहे, भात चिखल होतो म्हणजेच गाळ होतो, त्याच्यामुळं फुल गॅसवरतीच ठेवायचा. नंतर शिट्टी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते, मस्त भात शिजलेला आहे. वरतून थोडंसं आपण तूप टाकून घेणार आहोत आणि नंतर एखाद मिनिटभर आणखी याला टोपण लावून तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे तूप छान आतमध्ये सगळं भातामध्ये उतरलं जातं. जर तुमच्याकडं बटर उपलब्ध असेल तर तुम्ही बटर पण टाकू शकता. मस्त असा बघू शकता तुम्ही आपला मसूर पुलाव तयार आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये सुचत नाही काय बनवा, मग असा मसूर पुलाव झटपट बनवायचा. मस्त कांदा, लोणचाची फोड, मसूर पुलाव आणि आपण मस्त असा पापड पण भाजून घेतलेला आहे. एकच नंबर दिसतो पण एक नंबर, आणि खायला तर जबरदस्त अशी टेस्ट येते बघा. नक्कीच तुम्ही तयार करून बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती रोज असेच नवनवीन व्हिडिओ साधे आणि सोप्या भाषेतले येत असतात. आणि व्हिडिओमध्ये थोडासा आवाज येत असेल कारण की बांधकाम सुरू असल्यामुळं थोडासा आवाज येतो. धन्यवाद.